मंडणगड येथे विश्व हिंदू परिषदेतर्फे बांगलादेशियांच्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात भव्य मोर्चाचं करण्यात आलं होतं आयोजन. सविस्तर वृत्त. मंडणगड येथे विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून बांगलादेश येथील हिंदूंना न्याय मिळावा यासाठी, धर्मरक्षणासाठी हिंदू समाजाकडून भव्य अशा मोर्चाचं आज आयोजन करण्यात आलं होतं. विश्व हिंदू परिषद मंडणगड यांच्याकडून धर्मरक्षणासाठी सज्ज व्हा असा बॅनर घेऊन हिंदू समाज रस्त्यावर उतरले होते. तहसीलदार कार्यालय येथे मोर्चाची सांगता झाली. यावेळी तहसीलदारांना याबाबत निवेदन सादर करण्यात आलं. मंडणगड परिसरातील बाजारपेठा यावेळी बंद ठेवण्यात आल्या होत्या. विश्व हिंदू परिषद मंडणगडच्या तर्फे आज महामोर्चाचं आयोजन मंडणगड येथे करण्यात आलं होतं. बांगलादेश येथील हिंदूंना न्याय मिळावा या मागणीसाठी या महामोर्चाचं आयोजन करून तहसीलदारांना देण्यात आलं निवेदन. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है। भारत माता की।
जिहादी भडवा आहे. एकच कारण आहे, त्यांच्या अल्पसंख्याक हिंदू समाजाचे टार्गेट करतात, तेव्हा छकडा किंवा भडवा आपण म्हणू शकतो. एक मुखाने म्हणूया, जिहादी भडवा आहे.
जिहादी भडवा है,
नीम का पत्ता कड़वा है.
जिहादी
भडवा की
वंदे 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 इस देश में रहना होगा,
मातरम कहना होगा,
इस देश में रहना होगा,
वंदे मातरम कहना होगा.
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
धर्मवीर संभाजी महाराज की.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. जाती भेद गाडूया, जाती भेद गाडूया,
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. नीम का पत्ता कड़वा है, बांग्लादेश भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, बांग्लादेश भड़वा है. दूरी तेरी एक का, बांग्लादेश का, दूरी तेरी एक का, बांग्लादेश.
धर्म की, सनातन धर्म की, प्रभु रामचंद्र की, प्रभु रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती.
तैयार साथियों, हो जाओ तैयार, हो जाओ तैयार साथियों, हो जाओ तैयार. अर्पित कर लो तन मन धन, अर्पित कर लो तन मन धन. मांग रहा बलिदान वतन, मांग रहा बलिदान वतन. अगर देश के काम ना आए, अगर देश के काम ना आए, जीवन तो जीवन बेकार. हो जाओ तैयार साथियों, हो जाओ तैयार, हो जाओ तैयार साथियों.
शीख आणि आदिवासी समाजावर अत्याचार चालू आहेत, त्याचा निषेध व्हावा, त्याच्यावर काही ना काहीतरी उपाययोजना करावी. आपण जे निवेदन आता आपण देणार आहोत त्या विषय बांगलादेशातील हिंदू समाजावर होत असलेला अत्याचार कायमस्वरूपी बंद व्हावा. बांगलादेशातील हिंदूंच्या रक्षणासाठी बांगलादेशी सरकारला भारत सरकारतर्फे निर्देश देण्यात यावेत यासाठीचे निवेदन. महोदय, बांगलादेशातील हिंदू समाजावर होत असलेला अत्याचार कायमस्वरूपी बंद व्हावा आणि इस्कॉनच्या साधूंची तात्काळ मुक्तता व्हावी हीच आमची मागणी आहे. बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर आणि अल्पसंख्याक समाजावर मुस्लिम कट्टरपंथीयांद्वारे अत्याचार होत आहेत. त्यांची मंदिरे, घरे, दुकाने जाळली जात आहेत. तेथील हिंदू महिलांवर देखील अमानवीय पद्धतीने अत्याचार होत आहेत. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने याची दखल घ्यावी व तेथील मुंडा, चकमा, कुकी, बौद्ध इत्यादी आदिवासी व दलित हिंदू बांधवांना इस्लामी कट्टरवाद्यांनी अवैध मार्गाने जीवन जगणे अत्यंत कष्टकर करून टाकलेले आहे. बांगलादेशचे सरकार देखील हिंदूंसोबतच अन्य अल्पसंख्याकांवरील अत्याचारास मूक संमतीच देताना दिसून येत आहे. या सर्व अत्याचाराची भारतातील हिंदू समाजास चिंता वाटत आहे. आम्ही अत्यंत कठोर शब्दात याचा निषेध व्यक्त करतो. या सर्व अत्याचाराचा निषेध शांततेने आणि लोकशाही मार्गाने व्यक्त करणाऱ्या इस्कॉनच्या साधूंना देखील बांगलादेशच्या सरकारने देशद्रोहाची कठीण कलमे लावून तुरुंगात डांबले आहे. स्वातंत्र्याच्या वेळी बांगलादेशमधील हिंदूंची संख्या 38% होती, ती आज घटून केवळ 8% राहिली आहे. आपल्या सरकारने जर वेळीच पावले उचलली नाहीत तर बांगलादेशातील 8% हिंदू व अल्पसंख्याक समाज जिहादी इस्लामी कट्टरवाद्याला बळी पडून संपूर्णपणे नामशेष होईल असे भविष्य स्पष्टपणे दिसून येत आहे. यामुळे आम्ही सकल हिंदू समाज भारत सरकारास आवाहन करतो की बांगलादेशातील हिंदूंच्या संरक्षणासाठी आवश्यक ते सर्व उपाय तात्काळ अंमलात आणावेत आणि अटकेत असलेल्या बांगलादेशातील साधूंची त्वरित मुक्तता व्हावी यासाठी बांगलादेशी सरकारला निर्देश द्यावे. आपले नम्र सकल हिंदू समाज. बोला भारत माता की
जय.
सियावर रामचंद्र की जय. हिंदू संघटनेचा
विजय असो.
हिंदू एकतेचा
विजय असो.
तुम्ही जोपर्यंत सगळे एकत्र नाहीत तोपर्यंत देशाचं काय खरं नाही, एवढं लक्षात ठेवा. सहज द्राक्ष विकत घ्यायला गेलो, ती फळवाल्याला विचारलं, बोललो याचा भाव काय? तो म्हणला 100 रुपये किलो द्राक्ष. आणि बोलले टोपलीत पडले त्यांचा भाव काय? तर म्हणले 10 रुपये किलो. किती रुपये? 10 रुपये. एकत्र असाल तर 100 रुपये किंमत आहे तुम्हाला, एकत्र नसाल तर 10 रुपये किलोनी फक्त तुम्हाला जायला लागेल, एवढं लक्षात ठेवा. काही दिवसापूर्वी आपल्याकडे सुद्धा प्रसंग आला होता. इथे पोलीस स्टेशनला आलो होतो आम्ही, ठराविक लोक, 10-20 लोक. ते पोलीस स्टेशनचे ऑफिसर सुद्धा लक्ष द्यायला तयार नाहीत. का? ते 10-15 लोक आले तो किरकोळ 10 रुपये किलो आले, त्यांना काय किंमत देणार? पण एका क्षणामध्ये आम्ही 5-10 मिनिटांमध्ये इथे 600 ते 700 लोक जमवले. साहेबांचे डोळे उघडले ताबडतोब. त्यांना वाटले आलेत हे 5-10 लोक 10 रुपये किलो आलेच आहेत. पण बंधूनो सर्वांनो, SP पर्यंत फोन लावले, विश्व हिंदू परिषदेच्या रती महाराजांना फोन लावले की जे रात्री 12 वाजता नरेंद्र मोदींना फोन लावू शकतात अशा माणसांपर्यंत फोन लावले. मित्रांनो, SP ना फोन गेले, DYSP ना फोन गेले, एक तासाच्या आत धावत धावत DYSP इथं आले, आपली दखल घेतली गेली. आणि मित्रांनो, आनंदाची गोष्ट सांगतो तुम्हाला, 4 दिवसामध्ये आपली पळवलेली मुलगी इथं हजर केलं 4-5 दिवसात.
हिंदू एकतेचा
एक है तो, एक है तो, आता लावा. रात्री 12 वाजता सर्व माणसं आपल्या हजारात तालुक्यातली जी आले त्याच्यात 4 पट माणसं उभी राहतील. आणि जो हा आता बांगलादेश.